नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत आणि आपण पाहतो आहोत की भारतामध्ये ज्या परिस्थितीमध्ये आपण लोकशाही स्वीकारली आणि आता निवडणुका म्हटलं की पैसा आणि पैसा आणि निवडणुका असं ते चित्र झालेलं आहे. आणि मग निवडणूक आयोगावरील अविश्वास आणि भारतीय लोकशाहीचं भवितव्य याचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की भारताची लोकशाही ही जगासाठी केवळ एक राजकीय प्रणाली नसून ती विविधतेतही एकता साधणारा तो एक ऐतिहासिक चमत्कार मानला जातो. धर्म, जाती, भूगोल आणि संस्कृतीतील प्रचंड वैविध्य असूनही भारतीय नागरिकांनी सात दशकाहून अधिक काळ लोकशाहीची मशागत जिवंत ठेवली. आता हा एक ऐतिहासिक चमत्कारच म्हणावा लागेल, कारण स्वातंत्र्यानंतर विभाजनाचं दुःख, प्रचंड दारिद्र्य या देशातला, सामाजिक विषमता आणि अस्थिरतेवर मात करून भारतानं सिद्ध केला की लोकशाही ही केवळ एकसंघ आणि किंवा वि विकसित समाजातच नव्हे तर सर्वात जटिल, विविध आणि संघर्षमय समाजातही फुलू शकते याचं उदाहरण जगासमोर प्रकट केलेलं आहे. आणि म्हणून मग आपण याकडे पाहिलं पाहिजे, कारण आणीबाणी आली, सगळ्याच संस्था मोडल्या गेल्या, पण काय झालं, निवड आणीबाणीच्या नंतर निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधींनी हे इंदिरा गांधी पराभूत झाल्या निवडणुकीमध्ये आणि हे सिद्ध झालं की निपक्षपाती आणि स्वच्छ निवडणुका या देशात झालेल्या आहेत. कारण आज लोकशाही टिकविण्यासाठी केवळ राजकीय बदल नाही तर वैचारिक आणि संस्थात्मक पुनर्बांधणीची तातडीची गरज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण निर्वाचन आयोगावर अविश्वास आणि भारतीय लोकशाहीचं भविष्य हे जर समीकरण आपण लक्षात घेतलं तर निर्वाचन आयोगावरच अविश्वास असेल, ते अशा पद्धतीने वर्तन करत असेल, सत्ताधारी पक्षाच्या अनुकूल पद्धतीने ते चालत असेल आणि बोगस मतदान होऊन लोक निवडून येणार असतील तर त्या निवडणुकांना काही अर्थ नसतो. आणि म्हणून मग लोकशाहीच्या भवितव्याच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जगासमोरचं हे एक मॉडेल ठरते. आणि मग आज ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या कशा पद्धतीने होत आहेत याकडे आपण लक्ष देऊन राहिलं पाहिजे. राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना नुसता पुस्तकातलाच अभ्यास होऊन चालत नाही, तर यासोबतच समाजामध्ये काय चालू आहे, नगरपालिकेवर सगळ्यांचं लक्ष एवढं का केंद्रित झालेलं आहे, कारण नगरपालिकेला येणारं जे बजेट आहे शंभर कोटीच्या आसपास बजेट येत असेल तर ते आपल्या नियंत्रणामध्ये असलं पाहिजे आणि ते पैसे म्हणजे कमिशन पर्सेंटेजनुसार कशा पद्धतीने आपल्याला लाटता येईल यासाठी मग पैसा आणि पैशातून उमेदवार अशा पद्धतीने ते सगळं सुरू झालेलं आहे. आणि आपण पाहतो की आता महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष, राष्ट्रवादी दोन, शिवसेना दोन, काँग्रेस वेगळा, ह्या सगळ्या सगळ्या ह्याच्यामध्ये जनता कन्फ्युजनमध्ये आहे, कन्फ्यूज झालेली आहे. आणि जनतेला कन्फ्यूज केल्यामुळं धोकं निर्माण होते आणि त्यातून काय होते, रबडी सगळ्या मोफत योजना वाटणं इथपर्यंतच नाही तर आता सरकारच्या तिजोरीतून लाडकी बहीण वाटणं, या सगळ्या प्रक्रियेमुळे काय झालं तर जनता कन्फ्यूज आहे, कोणाला मतदान करावं. आणि मग ती काय करते, जो पैसे देईल त्याला मतदान. म्हणजे अशा पद्धतीने निवडणुका जर व्हायला लागल्या तर त्यामध्ये लोकशाहीचं भवितव्य काय, हा खरा चिंतनाचा प्रश्न आहे. आता दोन दिवसावर आपलं संविधान दिन आलेला आहे आणि म्हणून मग संवैधानिक मूल्यांचं काय यासाठी आपण याचा विचार केला पाहिजे. किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत तर त्या कशा पद्धतीने होत आहेत, काय त्याच्यामध्ये केंद्र ठिकाणी आहे, पैसा केंद्र ठिकाणी आहे का अन्य काही मुद्दे केंद्र ठिकाणी आहेत. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जर हे होत असेल तर बाकी निवडणुकांमध्ये काय, आता कुठला पक्ष, आता नेत्यांना सुद्धा कळणार नाही की मी कोण्या पक्षात आहे, कारण सत्ता पाहिजे यासाठी काल या पक्षात असलेला माणूस आज त्या पक्षात जाऊन तो तिकीट घेऊन उभं टाकतो. अशी उदाहरणं जागोजागी तुम्हाला सापडतील. बसवराज पाटील नागराळकर राष्ट्रवादी शरद पवार गटात असतील तर मुलगा काँग्रेसमधून तिकीट घेऊन उभं टाकतो, शिवाजीराव हुडे काँग्रेसमध्ये असतील तर मुलगा सचिन हुडे भाजपमधून उभं टाकतो. म्हणजे अशा पद्धतीची उदाहरणं जागोजागी आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे कोण कोण्या पक्षात आहे आणि कोण कोण्या पक्षातून उभं टाकलंय हे देखील शोधणं कठीण होईल, अशी सगळी परिस्थिती दिसते आहे. आता लोकशाहीच्या भविष्याचा विचार करत असताना आपण ज्या संस्था आहेत, मग निर्वाचन आयोगावर आपला अविश्वास आहे, लोकशाहीचं संरक्षण म्हणून सर्वोच्च न्यायालयावर जर आपला अविश्वास असेल, मग कशा पद्धतीने हे सगळं होईल, लोकशाही कशा पद्धतीने टिकेल याचाही आपल्याला विचार करावा लागतो. आता सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई आणि आता जो निकाल दिला काल दोन दिवसापूर्वी तो काय आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने एप्रिलमध्ये जो निकाल दिला त्यामध्ये त्यांनी राज्यपालाला केंद्रातल्या सरकारला आपलं भावना म्हणून वापरता येणार नाही, त्याला त्यांनी मर्यादा घालून दिली तीन महिन्याची, आणि ते बदलणारा निकाल आहे हा. म्हणजे आता लोकांनी कशावर विश्वास ठेवावा, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा स्पष्ट शब्दामध्ये देणं अपेक्षित असते, कारण त्यांचा शब्द हा अंतिम असतो, त्यानंतर पुढे कुठेही दाद मागता येत नाही. तेव्हा विधानसभेनं पारित केलेलं विधेयक राज्यपाल व राष्ट्रपती यांनी फार काळ अडवून धरू नये असं जरी न्यायमूर्ती म्हणत असले तरी फार काळ म्हणजे किती काळ हा प्रश्नच आहे ना. अशा संदिग्ध निकालामुळेच मग ज्या राज्यात केंद्रातील सत्ताधाऱ्यांचं सरकार नाही तिथे सत्ताधाऱ्यांना दार्जिने राज्यपाल आरमुटे धोरण सहजपणे स्वीकारून मनमानी करू लागतील, नव्हे तर त्यांच्या मनमानीला प्रोत्साहन देणाराच हा निकाल आहे असं खेदाने आपल्याला म्हणावं लागेल. न्यायाधीश दोन महिन्यापूर्वी म्हणजे एप्रिलमध्ये आपणच दिलेला निकाल फिरवू लागले आणि संविधानातील संदिग्धतेचा लाभ सत्ताधाऱ्यांना मिळू लागला तर सामान्य माणसानं न्याय न्यायासाठी कोणाकडे पाहावा हा तो प्रश्न आहे. आणि म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुकाळतो, कोण कोणाला हे सांगणार. म्हणजे न्यायालयात न्याय मिळत नाही तर सत्ताधारी धार्जिने निकाल दिले जातात.
या अलीकडे रुजू लागलेल्या समाजाला अशा निकालामुळं बळकटी मिळण्याची भीती आहे की सरकारला अपेक्षित न्याय द्यायचा आणि मग सरकारने दिलेल्या पदावर राज्यसभेचा सदस्य होता आलं तिथं व्हायचं. म्हणजे अरे सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश त्या पदानंतर दुसरं कुठलं श्रेष्ठ पद असणार आहे? पण जर त्याला सुद्धा सत्ताधाऱ्याकडून ही अपेक्षा असतील आणि सत्ताधारी त्याला तशा पद्धतीची लाच आमिष दाखवून अशा पद्धतीने होत असेल तर सामान्य जनतेने कुठं जावं, कोणाकडे न्याय मागावा? आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पोगोनी जे म्हटलं की लोकशाहीचा बुरुज हा आतून पोखरला जातो आणि या सगळ्या व्यवस्था जर अशा पद्धतीने काम करत असतील तर तो बुरुज नुसता सांगाडा शिल्लक राहतो. निवडणुका होतात पण निवडून कोण येते? आणि मग आपण जे म्हणतो की जनादेशाने निवडून आलेली सरकारे जनहिताची धोरणे उपक्रम राबविण्याचे प्रयत्न करत असतात, त्यांच्या या प्रयत्नात राज्यपालांच्या त्यांच्या या प्रयत्नात राज्यपालांनी योग्य कारणाशिवाय खोडा घालणं हे लोकशाहीच्या गतीला जाणीवपूर्वक ब्रेक लावण्यासारखं आहे. विधेयक किती काळ प्रलंबित ठेवता येऊ शकते, त्याला मंजुरी द्यावी की परत पाठवावं, याबाबत संविधानामध्ये स्पष्ट चौकट नसल्यामुळं प्रत्यक्ष व्यवहारात त्याचा गैरवापर होत असल्याचं अनेकदा आपल्याला दिसलेलं आहे. अनेक ठिकाणी राज्यपालांची भूमिका अशा पद्धतीचीच राहिलेली आहे. म्हणजे केंद्राचे प्रतिनिधी असलेले राज्यपाल हे राजकारणासाठी वापरले जाणारं शस्त्र ठरू नये ही लोकशाही व्यवस्थेची मूलभूत अपेक्षा आहे. एकीकडे राष्ट्रपती आणि राज्यपालाकडून विधेयक मंजूर होणाऱ्या दिरंगाईस न्यायालयात आव्हान देता येणार नाही असे म्हणून पुन्हा त्याच निकालात फारच विलंब झाला तर न्यायालयाचे दरवाजे ठोठावा असंही म्हणणं याचा काय अर्थ होतो? न्यायालयाने स्पष्ट भूमिका घेऊन निर्णय देणं गरजेचं असते. जिथे विरोधी पक्षाची सरकारे आहेत अशाच राज्यात विधेयके दीर्घकाळ का रोखून धरली जातात? केंद्रातील सत्ताधाऱ्यांची सत्ता असलेल्या राज्यात अशी दिरंगाई का होत नाही हेही तपासून पाहिलं पाहिजे ना, यावरही विचार झाला पाहिजे ना, पण तो होत नाही. म्हणजे राष्ट्रपती आणि राज्यपाल ही घटनात्मक पदे आहेत हे खरं आहे, पण पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी अंकुश ठेवू शकतात, परंतु केंद्रात असलेली सरकारे त्याचा वापर विरोधी पक्षाच्या राज्य सरकाराची कोंडी करण्यासाठी करतात. हे एक कटू सत्य आहे आणि हे आपण स्वीकारलं, मान्य करणार आहोत की नाही? म्हणजे सार्वमताने संमत केलेली विधेयके मंजूर न करता प्रलंबित ठेवण्यासंदर्भात निकाल देताना न्यायालयाने वापरलेली संदिग्ध भाषा वा पूर्वलक्षी प्रभावाने पर्यावरणीय मंजुरी देण्यावर मर्यादा न घालणे कितपत योग्य आहे हा प्रश्न पडतो. न्यायदानात वापरावयाच्या भाषेसंबंधी मार्गदर्शक तत्त्वे संशोधित करू लागू करणे उचित ठरेल. राज्यपालाचे पद व भारतीय राज्यघटनेतील त्याचे स्थान हा कायमच वादाचा विषय ठरलेला आहे. सर्वच काळात सत्ताधाऱ्यांनी राज्यपालांना राज्याचे घटनात्मक प्रमुख न समजता व त्यांचा स्वपक्षाच्या स्वार्थासाठी उघड उघड वापर केलेला आहे. राज्यपालांच्या नियुक्तीसाठी विशेष काही निकष नाहीत. सरकारधार्जिणे निर्णय देणारे सर्वोच्च न्यायाधीश व मुख्य निवडणूक अधिकारी निवृत्ती पक्षात लगेच राज्यपाल म्हणून नेमले जातात. निवृत्ती पक्षात म्हणजे राज्यपाल म्हणून नियुक्त केले जातात. यात दिसून येणारं साटेलोटं उघड आहे. ही या दुरावस्थेमागील गोम आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग अशा पद्धतीने होत असेल तर हा लोकशाहीचा सांगाडा नाही का, हाही प्रश्न आहे. आणि मग या लोकशाहीच्या सांगाड्यामध्ये घटनात्मक घटनेच्या संरक्षणासाठी संविधान दिनाच्या निमित्ताने आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की घटनेच्या संरक्षणाची जबाबदारी ज्या सुप्रीम कोर्टावर आहे ते सुप्रीम कोर्ट, ते सरन्यायाधीश जर जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे आणि म्हणून सरकारच्या सोयीची भूमिका घेणारं जजमेंट देत असतील आणि त्या जजमेंटचं वैशिष्ट्य हे आहे की त्या जजमेंटवर जसं अयोध्येचं बाबरी मस्जिदीचं जे जजमेंट आहे राम मंदिराचं, त्या जजमेंटवर सुद्धा कुठल्याही जजची सही नाही, तसं या जजमेंटवर सुद्धा कुठल्याही जजची सही नाही. का नाही? तर ते व्हाईस जजमेंट असं त्यांना त्यांनी म्हटलेलं आहे. कारण त्याच्या अगोदर दिलेलं जजमेंट ते आहे की त्यांनी मर्यादा घातली, तीन महिन्यापेक्षा अधिक काळ पारडीवालांनी जजमेंट जे दिलेलं आहे, दोन न्यायाधीश महादेवन आणि पारडीवाला यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी अतिशय योग्य निर्णय दिलेला होता की राज्यपाल आणि राष्ट्रपतीला सुद्धा तीन महिन्यापेक्षा अधिक काळ लावता येणार नाही, त्या ह्याच्यात त्याचा निकाल लागला पाहिजे. आणि ह्या अतिशय योग्य निकालावर पुन्हा अशा पद्धतीने असा निकाल देऊन न्यायालयाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे अत्यंत गैर आहे असं आपण म्हटलं पाहिजे, खेदाने म्हटलं पाहिजे, असा तो सगळा भाग आहे. आणि म्हणून संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या प्रचलित राजकारणाचा, कंटेम्पररी पॉलिटिक्सचा आपण विचार केला पाहिजे. आणि नुसतंच संविधान आणि संविधानाचे वैशिष्ट्य म्हणून चालत नाही. बाबासाहेबांनी यासाठीच म्हटलेलं होतं की भारतीय संविधान हे शेवटी साधन आहे, साध्य आपलं लोकशाही आहे आणि ते गुड गव्हर्नन्स करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून पाहाव्या लागतील. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.